निर्भीड, निपक्ष, रोखठोक, कणखर वाण्याचे लोकप्रिय live news channel Pandharpur live. नमस्कार, Pandharpur live आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपल्यासोबत आहेत श्रमिक मुक्ती दलाचे संस्थापक अध्यक्ष bharat patankar. आज ते pandharpurमध्ये आले असताना प्रसिद्धी माध्यमाशी त्यांनी संवाद साधला आणि यावेळी त्यांनी नमूद केलं की विठ्ठलाची जी आत्ताची मूर्ती आहे तीच मूळ मूर्ती आहे. आपण जाणून घेऊया नेमकं त्यांचं मनोगत काय आहे ते. काय सांगाल सर?
नाही, दोन पुरावे दोन प्रकारचे आहेत. एक प्रकारचा पुरावा असा आहे की ज्या वेळेला मूर्ती लोकांनी पाहिली तो काळ जर जुना असेल आणि त्यावेळच्या लोकांनी लिहून ठेवलं असेल की मूर्ती अशी अशी आहे, तर तो एक सगळ्यात भक्कम पुरावा होऊ शकतो. कारण तो पुरावा फक्त ज्याला आपण आर्किओलॉजी म्हणतो त्या पद्धतीचा फक्त पुरावा राहत नाही, नाही तो पुरावा चर चक्षुर्वय सत्यम ज्याला म्हणतात, हे डोळ्याने ज्याने पाहिलं आणि ते पाहिलेले लोक जर त्या मूर्तीशी प्रेमसंबंधाचे असतील, भक्तिसंबंधाचे असतील, तर तो आणखीन भक्कम पुरावा होतो. मग त्यामध्ये जर आपण सगळ्यांचा पुरावा घेतला तर ज्ञानोबारायांनी स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की, आणि याच मूर्ती ह्यामध्ये दोन मूर्तींची जी तुलना केलेली आहे त्याच्याविषयीच म्हटलेलं आहे, कारण त्या ज्या मूर्ती सापडल्या त्या फक्त विष्णूंच्याच मूर्ती सापडल्या असं नाही आहे, दुसऱ्या पण मूर्ती आहेत. पण त्यावेळेला मा माध्यमाने जे विचारलं सारखा प्रश्न ते त्याच फक्त दोन मूर्तींविषयी विचारला की ह्या मूर्ती मूळ मूर्ती आहेत का, तर त्यामध्ये त्या मूर्ती आजही आपण जिथे दर्शनाला जातो त्यातलं जे दुसरं प्रवेशद्वार आहे त्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला त्या त्या त्यातल्याच मूर्ती आहेत. यामध्ये नवीन काय सापडलेलं आहे असं नाही, नवीन सापडलेल्या दुसऱ्या मूर्ती आहेत, त्याच्याविषयी काय बोलले नाही. आता ह्या ज्या मूर्ती सापडल्या त्या तर तशा नवीन नाही आहेत, तिथे आहेतच आता, म्हणजे अगदी सरळ सरळ आहेत, उभ्या आहेत त्या.
आहेत त्या
आणि त्यामध्ये त्यामध्ये त्याने जो लीडिंग क्वेश्चन विचारला, म्हणजे मुद्दाम असं तिकडेच जावं सांगणाऱ्याने की ह्या मूर्ती मूळ मूर्ती आहेत असं तुम्हाला वाटतं का?
हम्म.
मग त्यांनी नाही म्हणलं तरी का का नाही वाटत, बघा असं आहे तसं आहे, मग ते मूळ मूर्ती असणे शक्यता आहे, बघा विचार करा. आता ह्यामध्ये पुरावे ज्यांनी सांगितले त्यातला एकच पुरावा एकाच माणसाने योग्य उत्तर थोडंसं जवळ जाणारं दिलं, ते रानडे म्हणून जे होते त्यांनी दिलं, इतिहासतज्ञ. त्यांनी असं म्हणलं की हे पेशवेकालीन सभामंडप बांधले गेलेलं आहे आणि त्याच्या त्यावेळेला अफजल खानाच्या स्वारीचा प्रश्नच नव्हता आणि त्यावेळेला कुठल्याच स्वारीचा प्रश्न नव्हता, कारण देशभरच राज्य मराठ्यांचं होतं. मग अशा ह्याच्यामध्ये त्या मूर्ती ह्या असं काहीतरी तोडून टाकलेल्या असणं, लपवल्या असणं हे शक्य नाही. आणि त्याने दुसरंच सांगितलं, त्याला काही पुरावा दिला नाही त्याने, की ह्या ही विठ विठोबाची मूर्ती नाही आहे असं सांगितलं. पण त्याला त्यांनी पुरावा नाही दिला का नाही वगैरे वगैरे. पण इथं जो प्रश्न विचारला जात होता तो अशा तऱ्हेने विचारला जात होता की मग हे विष्णूचा अवतार वगैरे आहे तर मग मग हीच मूर्ती मूळ मूर्ती नसेल कशावरून, बघा विचार करा. तर त्याला सरळ संतांनीच उत्तर दिलेलं आहे. आता हे ज्यावेळेला तुम्ही करता, ज्यावेळेला तुम्ही आता इंटरव्ह्यू घेता, त्यावेळेला तुम्ही त्या विषयाचा अभ्यास करून यायला पाहिजे की हे इथं ज्या जे विषय आपण विचारतोय ते गंभीर दैवत आहे, ते लाखो लोकांचं दैवत आहे आणि ते तेराव्या शतकापासून ते काही संशोधकांनी दहा हजार वर्षापूर्वीपासूनचा इतिहास सांगितलेला आहे संशोधनाच्या आधारावर. म्हणजे इतकं दुर्मिळ दैवत आहे तर त्यांना तुम्ही इतकं लाईटली घेणं, ज्यांना म्हणजे हलक्यात घेणं हे काय बरोबर नाही. आणि म्हणून मी म मी असं म्हणेन की ज्यांनी बघितलं त्यांनी काय लिहिलं, ज्ञानेश्वरांनी ती मूर्ती पाहिली, त्याचं भक्ती केली, सगळं केलं आणि त्यांनी लिहिलं की हा सहस्राहुनी वेगळा आहे, विठोबा हा सहस्राहुनी वेगळा आहे, म्हणजे सहस्र विष्णूची सहस्रनामं आहेत त्यामध्ये हे नाव नाही. आणि हा चोवीसाहुनी आगळा आहे. चोवीस स्टँडर्ड मूर्ती समजल्या जातात वेगवेगळ्या मुद्रेतल्या, त्या आजसुद्धा त्याचं वर्णन आहेत. या चोवीसामध्ये ते नाही, ते पंचवीसावी वेगळी मूर्ती आहे. आणि मग त्यामध्ये वेगळेपण काय आहे, तर वेगळेपण असं आहे की जे संतांनी आप वारकरी सं संतांनी आणि वारकरी संप्रदायाने स्वीकारलेलं आहे की अहिंसा हे आहे, अहिंसा आहे आणि भक्ता भक्ती नावाची जी गोष्ट आहे त्याच्या आधी भक्ती संप्रदायच नव्हते, भक्ती इथून सुरू झाली. म्हणजे भक्तासाठी vitthal इथे येतो आणि तो गोकुळातून येतोय तो इथे, आणि इथे येऊन त्याने वीट फेकली, त्यावर उभा राहतो. ती मूर्ती विटेशिवाय असू शकत नाही. आर्किओलॉजी दृष्टीनं सुद्धा ही वीट बाजूला काढा तर मग संत सगळे खोटे ठरतात, मग पुंडलिकाचा अर्थ लागत नाही. समोर जे पुंडलिंग पुंडलिक आहे देवळाच्या खा नदीच्या काठाला, त्याचा संदर्भ संपला, इतिहासातून काढूनच टाकायला पाहिजे ते. म्हणजे कसली मूर्ती आहे शंकराची पिंड असं म्हणतील मग. पण त्याने टाकलेल्या विटेवर त्याला तिथं काहीतरी स्व स्वतःचा अभ्यास म्हणजे तपश्चर्या करायची होती म्हणून ते आपल्या आईवडिलांची सेवा करत होते, तर त्यामुळं मी तुझी वाट बघतो ही जी देव दैवताची कमिटमेंट आहे भक्ताशी, हे त्या मूर्तीच्या शिल्पामध्ये अंतर्भूत आहे. आता हे अंतर्भूत असताना तुम्ही विचारताय ही मूर्ती का नाही, म्हणजे अज्ञान हे नुसतं अशा अज्ञान नाही आहे विचारणाऱ्याचं की आर्किओलॉजी समजायला पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही ज्या वेळेला एका सिरियस गोष्टीविषयी म्हणजे तुम्ही विचारायला येता, लाखो लोकांच्या भक्तिस्थान भाव भावाशी संबंधित असलेल्या भावनांशी, त्यावेळेला तुम्ही थोडा का होईना अभ्यास करून यायला पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे की हे तुम्ही ज्ञानेश्वर वगैरे थोडंसं वाचून यायला पाहिजे ना. म्हणजे त्यामध्ये मग तुम्हाला ह्या प्रश्न विचारायचं प्रश्न डोक्यातच आला नसतं तुमच्या, हा प्रश्न तुम्ही विचारलाच नसता, कारण त्यामध्ये सरळ स्पष्ट म्हणले का ते अस्पष्ट म्हणलेलं नाही. आणि हे हेच हे जे आहे ते नामदेव महाराजांनी पण म्हणलेलं आहे, हेच तुकोबारायांनी म्हणलेलं आहे, एका संतांनी नाही. म्हणजे तेरावं शतक ते सोळाव्या शतकापर्यंत जर सगळे संत, आणि हे तिघांचं सांगितलं, पण हे तुम्ही गोरा कुंभारांचं घ्या, हे सावतामाळ्यांचं घ्या, हे जनाबाईंचं घ्या, हे आणखीन मुक्ताबाईंचं घ्या, हे सोयराबांचं घ्या, हे सगळे संत तुम्ही घेतले तरीसुद्धा त्या सगळ्या संतांच्यामध्ये जे वर्णन आहे त्यामध्ये हे आहे. आणि मग त्यातला दुसरा जो भाग येतो की शस्त्र हातात नसलेली मूर्ती आहे का जगात कुठे देवाची, बरं का, म्हणजे दुसरी माणसाची असू शकते पण एखाद्या दैवताची मूर्ती ही शस्त्र हातात घेतलेली भारतात तर नाही पण जगामध्ये पण नाही आहे. आणि मग ही एकमेव अद्वितीय आहे गोष्ट, आणि ती माणसं मांसाहार करीत नाहीत, जे माळ घालतात, म्हणजे जे नुसते दर्शन घेतात ते नव्हे, की जे त्याला बांधून घेतलेले आहे त्या दैवताला, ते जे आहेत आणि स्वतः संत जे होते हे मांसाहारी असू शकत नव्हते. म्हणजे कुठंपर्यंत अहिंसा आहे तर मी मांस खाणार नाही इथंपर्यंत अहिंसा आहे, मी दुसऱ्याला खून करणार नाही, मारणार नाही आता नव्हे. <laughs> तर ह्या इतक्या तऱ्हेची जी अहिंसा आहे याचं ते दैवत आहे म्हणून त्याच्या हातात शस्त्र नाही. मग मग प्रश्न असा येतो की शांततेच्या मार्गाने समाज चालू शकतो असा त्याचा संदेश आहे. हा एवढा उदात्त संदेश आहे त्याच्यामध्ये की असा संदेश देणारे दुसरं दैवत नाही. आणि त्या दैवताच्या विषयी खोदून विचारताना तुम्ही विचारता ही का नाही आणि ती का आहे, मग ही मूळ का नाही, का वाटत नाही तुम्हाला असं? हे सगळ्याचा अपमानजनक पण आहे, त्या सगळ्या परंपरेला अपमानजनक पण आहे. आणि विज्ञानाच्या आधारे जे सगळं संशोधन झालेलं आहे, मग तुम्ही निदान थोडं का होईना राची ढेरे वाचले पाहिजेत, तुम्ही थोडं का होईना सदानंद मोरे वाचले पाहिजेत, कोणी संशोधन केलं तर वाचले पाहिजेत, तुम्ही थोडं का होईना गेल उमेट वाचल्या पाहिजेत, तुम्ही ह्या अशा तऱ्हेच्या संशोधकांचं वाचन केलं पाहिजे. पण हे न करता तुम्ही ह्या गंभीर याच्याविषयी बोलता आणि तेही एका अर्थानं परंपरेला चा अवमान करणारं बोलता बोलता म्हणजे त्यांना ते म्हणायला तो भाग पाडण्याच्या पद्धतीनं बोलता. सांगा असं का नाही, एक म्हणजे त्याला म्हणतो क्रॉस क्वेश्चनिंग म्हणतो, कोर्टामध्ये करतात तसं. आणि म्हणून आम्हाला मला आम्हाला वाटलं की ह्या हे जे ह्या तऱ्हेचा अप्रोच आहे मीडियाचा तो बरोबर नाही आहे आणि त्यामुळं मग आम्ही ठरवलं की इथे यायचं.
धन्यवाद सर, आपण अतिशय मौलिक माहिती दिली या ठिकाणी. भक्त पुंडलिकानं फेकलेल्या विटेवर विठू माऊली उभी राहिलेली आहे आणि संतांनी वर्णन केल्याप्रमाणे विठ्ठलाच्या आरतीमध्येही तो उल्लेख आहे, युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिशे दिव्य शोभा. त्याप्रमाणेच ही आत्ताची जी vitthal murti आपल्यासमोर आहे तीच ही पुरातन मूर्ती आहे. सध्याच्या जी मूर्ती सापडली आहे त्याच्यावरून जो वेगवेगळे तर्कवितर्क लढवले जात आहेत याला निश्चितच या सरांनी दिलेल्या माहितीमुळं पूर्णविराम मिळेल. धन्यवाद. Pandharpur liveसाठी भगवान वानखेडे, pandharpur.